शेतकरी मित्रांनो, मागील काळात नुकसान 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 हेच समधीकडे दिसत होतं, कारण की सोयाबीन असो किंवा इतर पिकं असो, समध्यामध्ये पाणी साचलं होतं। कापूस असो, सोयाबीन असो, समधे उबळून खाक झालते। शेतकरी चिंतेत होता आणि शेतकऱ्यांना मोठमोठाले आश्वासन देण्यात येत होते। शेतकऱ्यांना खूपच जास्त निसर्गाची आपत्ती आणि अतिवृष्टी आणि दुष्काळाने म्हणजे की खूपच जास्त शेतकऱ्यांना त्रास झालता। शेतकऱ्याचे रानात समजा पाणीच पाणी झालं, तरी पण शेतकऱ्यांनी धीर सोडला नाही। पण या काही जिल्ह्यामध्ये जास्त पिकाचे नुकसान झाल्यामुळे पीक विमा मंजूर झाला होता। तुम्हाला दिसत असेल लातूर, परभणी, हिंगोली, जालना, यवतमाळ, नांदेड, धाराशिव या काही जिल्ह्यामध्ये समजाच आणि पीक विमा मंजूर झाला होता। पण अद्याप या सहाही जिल्ह्यामध्ये पीक विमा खात्यात पडला नाही। श्री कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जाहीर केले होते की पीक विमा हा वितरित होणार आहे आणि ते बी मित्रांनो हेक्टरी 27,500 रुपये हे मिळणार होते। पण मित्रांनो, त्यामध्ये आली विधानसभेची निवडणूक। शेतकरी मित्रांनो, विधानसभेची निवडणूक आली, पण तरी पण शेतकऱ्यांना आश्वासन देण्यात येऊ लागले की दिवाळीला तुम्हाला पीक विमा हा तुमच्या खात्यावर टाकण्यात येईल, या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा मंजूर होईल। पण शेतकरी मित्रांनो, दिवाळी पण गेली, शेतकऱ्याची दिवाळी नाही, शेतकरी खात्यात पैसे नाही पडले आणि शेतकरी त्या खूप नाराज, तरी पण शेतकरी धीर सोडला, अजून पण आशावंत आहेत। तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा नेमका शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 तारीख, मतदानाचा दिवस। तर मित्रांनो, येणाऱ्या 23 तारखेला हे मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे आणि त्यानंतर शेतकऱ्यांना जिल्हा अध्यक्षाच्या हाताने समध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हा 27,500 पीक विमा हा खात्यात देणार आहे। तर शेतकरी मित्रांनो, 27,000 हा तर जाहीर केलेला आहे, पण सोयाबीनसाठी किती, कापसासाठी किती, तुरीसाठी किती हा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। पण त्याआधी तुम्हाला माहीत असायला पाहिजे की आपल्याला पीक विमा मंजूर करून कमीत कमी महिना झालेला आहे, पण अद्याप तुमच्या खात्यावर पैसे पडले नाहीत आणि काही शेतकऱ्यांचे पडलेले आहेत, पण त्यांनी म्हणजे की ज्या शेतकऱ्याचे पडले आहेत त्यांचे म्हणजे की नुकसान झाल्या झाल्या त्यांनी पीक विमा क्लेम केले असतील, नाहीतर त्यांनी लवकरात लवकर तक्रार किंवा लवकरात लवकर पीक विमा भरलेला आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यावर हे पीक विम्याचे पैसे पडलेले आहेत। त्यामध्ये परभणी असो, हिंगोली असो, नांदेड असो किंवा धाराशिव असो, या काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना खात्यावर पैसे पडले आहेत आणि काही राहिलेले आहेत, म्हणजे की 25% शेतकऱ्यांच्या 25%पेक्षा कमी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडले आहेत। त्यामुळे धीर सोडू नका, तुमच्या खात्यावर लवकरात लवकर येणाऱ्या काळात 2 ते 3 दिवसामध्ये हे पीक विमा क्लेमचे पैसे संपूर्ण पडणार आहेत। त्यामुळे तुम्ही थोडंसाही धीर सोडू नका। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद। पण ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांना हा व्हिडिओ करा करा आणि तुम्हाला पुन्हा की सरसकट पीक विमा मिळणार आहे। धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये।